नमस्कार हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे आज आपण ब्रह्मांडाची रचना करताना त्रिदेवानी निर्माण केलेली आ पाच अत्यंत विनाशकारी अस्त्री कोण होती आणि त्यांची निर्मिती का केली याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत लहानपणापासूनच सर्वांना पौराणिक कथा देवी देवता ब्रह्मांड या सर्वांबाबत उत्सुकता असते आपल्या सर्वांना त्रिदेव माहीतच असतील ब्रह्मा विष्णू आणि महेश जेव्हा त्रिदेवांनी ब्रह्मांडाची रचना केली तेव्हा पृथ्वी ह्या त्रिमूर्तीची सर्वाधिक सुंदर रचना होती ब्रह्मदेव निर्माता विष्णुदेव संरक्षक आणि शिवशंकर विनाश करणारे मानले जातात काळी एक एक आपली पृथ्वी ब्रह्मांडातील विविध लोकांपैकी एक होती जिथे जी जीवन संभव होते अजूनही संपूर्ण ब्रह्मांड आपल्या मानव जा, जातीसाठी गुढच आहे असे मानले जाते की ज्या प्रकारे त्रिदेवांनी इतर देवांची आणि त्यांना राहण्यासाठी स्वर्गाची निर्मिती केली त्याचप्रमाणे अंधाराने वेळेनुसार आपली क्षमता समजून घेऊन असूर आणि नरक बनवून सात वेगळ्या वेगळ्या नरकांना आकार दिला या दोन्ही रहस्यमय ताकदीच्या मध्ये संघर्ष कधी आणि केव्हा सुरू झाला व स्वतःचे वर्चस्व स्थापन करण्यासाठी त्यांच्यात लढाईत दोन्ही पक्ष कधी आणि कुठे एकमेकांच्या समोर आले हे सांगणे कठीण आहे आपल्या प्रच प्राचीन किंवा पौराणिक काळात असे मानले जाते की पाच अत्यंत विनाशकारी अस्त्रे होते त्यामध्ये पहिले अस्त्र ब्रह्मास्त्र दुसरे नाय अस्त्र तिसरे पशुपतास्त्र चौथे वज्र आणि पाचवे सुदर्शन चक्र होते तर आज आपण सगळ्या अस्त्रांची थोडक्यात माहिती घेऊया सगळ्यात पहिले अस्त्र म्हणजे ब्रह्मास्त्र जगाचे पिता ब्रह्मदेव यांनी राक्षसांच्या नाशासाठी ब्रह्मास्त्राची निर्मिती केली होती ब्रह्मास्त्र म्हणजे ब्रह्माचे देवाचे शस्त्र सुरुवातीला ब्रह्मास्त्र फक्त देवी देवतांकडे असायचे प्रत्येक देवतांकडे त्यांच्या वैशिष्ट्यानुसार शस्त्र होते देवांनी हे अस्त्र प्रथम गंधर्वाला दिले रामायण काळात विभीषण आणि ज लक्ष्मणाकडे हे शस्त्र होते तर महाभारत काळात द्रोणाचार्य अश्वत्थामा कृष्ण कुवलक्ष युधिष्ठिर कर्ण पद्मू पद्म आणि अर्जुन यांच्याकडे होते अर्जुनाला ते द्रोणाचार्यांकडून मिळाले आणि द्रोणाचार्याला ते राम जमते मिळाले ब्रह्मास्त्राचे अनेक प्रकार होते लहान आणि मोठे आणि व्यापक इष्ट रासायनिक दैवी आणि जादू अस्त्र इत्यादी असे मानले जाते की दोन ब्रह्मास्त्राच्या टक्करमुळे आपत्तीची स्थिती निर्माण होते त्यामुळे संपूर्ण पृथ्वीचा अंत होण्याची भीती असते महर्षी वेदव्यास लिहितात की जेथे ब्रह्मास्त्र सोडले जाते तेथे बारा वर्षे पाऊस पर्जन्य प्राणी वनस्पती इत्यादींची निर्मिती होत नाही ब्रह्मास्त्रामुळे गावात राहणाऱ्या स्त्रियांच्या गर्भाचा मृत्यू झाल्याचा उल्लेख महाभारतात आहे दुसरे अस्त्र म्हणजे नारायणास्त्र हे भगवान विष्णूचे शस्त्र आहे जे त्यांनी त्यांच्या नारायण अवतारात वापरले होते या अस्त्रातून अनेक प्रकारच्या शस्त्रात्रांचा आगीचा वर्षाव होत असतो जेव्हा जेव्हा एखादा योद्धा त्याचा विरोध करतो तेव्हा या अस्त्राची तीव्रता वाढते आणि ती पूर्वीपेक्षाही अधिक तीव्रतेने शत्रूवर तुटून पडते जो जोपर्यंत एक एकतर योद्धा आश्रय घेत नाही किंवा तो मरत नाही तोपर्यंत या शास्त्राची शक्ती वाढतच राहते नारायणास्त्रासमोर जगण्याचा एकच मार्ग तो म्हणजे त्याला शरण जाणे शस्त्र सोड सोडणे युद्धाच्या नियमानुसार हातात शस्त्र नसलेल्यावर कोणीही हल्ला करू शकत नाही आणि म्हणूनच असे केल्याने हे शस्त्र शांत होते महाभारताच्या युद्धादरम्यान कौरवांच्या बाजूने लढणाऱ्या कुरुयोद्धा भगवान श्रीकृष्णांचे पांडव सेनेवर विष्णूचे अवतार आहे म्हणजेच भगवान नारायण यांनी पांडवांना समजावून सांगितले की त्यांची शस्त्रे खाली ठेवून या अस्त्राला शरण झाली ह्याच या अस्त्रापासून वाचण्याचा मार्ग आहे तिसरे तिसरे अस्त्र आहे पाशुपत्तास्त्र हे अस्त्र एक आहे जे संपूर्ण हिंदू इतिहासातील सर्वात शक्तिशाली आणि भयंकर शस्त्रांपैकी एक आहे जे भगवान शिव आणि देवी काली यांचे प्रमुख शस्त्र मानले जाते असे म्हणतात की ते मन डोळे शब्द किंवा धनुष्यातून सोडले जाते हे शस्त्र आपल्यापेक्षा कमी बलवान किंवा कमी योद्ध्यावर सोडू नये पाशुपतास्त्र संपूर्ण सृष्टीचा नाश करू शकते हे पशुपतीनाथांचे शस्त्र आहे त्यांनी सृष्टीच्या निर्मितीपूर्वी कठोर तपश्चर्या करून ते आदिशक्तीकडून मिळवले होते या शस्त्राने केलेला विनाश पुन्हा दुरुस्त करता येत नाही महाभारताच्या युद्धातही पाशुपतास्त्र शस्त्राचे वर्णन आढळते महाभारतात अर्जुनाने जयद्रथाचा वध करण्यासाठी पशुपतास्त्राचा वापर केला होता पाशुपतास्त्र प्राप्त करण्यासाठी अर्जुनाने भगवान शंकराची आराधना केली होती चौथे अस्त्र म्हणजे वज्र हे देवांचा राजा इंद्र यांचे शस्त्र होते महर्षी ददीची यांच्या त्यागामुळे वज्राची निर्मिती होऊ शकले हे शस्त्र त्यांच्या अस्थिंपासून निर्मिले होते या शस्त्राचा वापर करून इंद्राने वृत्ताचा निपात केला होता तसेच वर्गावरील अनेक आक्रमणे परतवून लावून युद्ध जिंकले पाचवे अस्त्र म्हणजे सुदर्शन चक्र श्रीकृष्ण बारा तेरा वर्षांचे असताना परशुरामांची भेट घेण्यासाठी पाव इंदूर येथे गेले होते तेथे परशुरामांनी भेट म्हणून श्रीकृष्णा सुदर्शन चक्र दिले त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी महादेवाने हे चक्र तयार करून विष्णूला दिले होते हे सुदर्शन चक्र कायम कृष्णाकडे राहिले भगवान विष्णूंच्या हाती सुदर्शन चक्र कसे आले याबाबत एक पौराणिक कथा सांगितली जाते एकदा कार्तिक शुक्ल चतुर्दशीच्या वेळी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी विष्णू काशीला आले असता मणिकर्णिका घाटावर स्नान करून त्यांनी भगवान शिवाला एक हजार सुवर्ण कमळे अर्पण करून त्यांची पूजा करण्याचा संकल्प केला अभिषेक झाल्यावर जेव्हा विष्णूने पूजेला आरंभ केला तेव्हा त्यांच्या भक्तीची परीक्षा पाहण्यासाठी शिवाने हजार कमल पुष्पांपैकी एक पुष्प कमी केले विष्णूला एक कमल पो पुष्प कमी पडत असल्याचे लक्षात आले पण त्यांना त्यांचे संकल्प पूर्ण करायचा असल्याने एका कमळाच्या ऐवजी भगवान विष्णू आपला डोळा त्यागण्यासाठी तयार झाले विष्णूंचे डोळे कमळाप्रमाणे असून त्यासाठीच त्यांना पुंढरीकाक्ष कमल नयन म्हटले जाते त्यामुळे पूजेसाठी कमी पडलेल्या एका कमळाच्या ऐवजी आपला कमलरूपी डोळा देण्यास विष्णू तयार झाले त्यांच्या या भक्तीने प्रसन्न होऊन शिव विष्णूंच्या समोर अवतरले आणि भगवान विष्णूने ही पूजा केलेला दिवस अतिशय पुण्य देणारा ठरवून वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखला जाईल असा आशीर्वाद दिला तसेच या दिवशी जो कोणी अतिशय भक्तिभावाने व्रतपूर्वक शिवाचे पूजन करेल त्याला मोक्ष प्राप्त होईल असाही आशीर्वाद शिवाने दिला विष्णूंची अपार भक्ती पाहून प्रसन्न झालेल्या शिवाने त्याला सुदर्शन चक्र दिले आणि जगातील शक्तींचा नाश करण्याची ताकद या चक्रामध्ये असेल असा आशीर्वादही दिला तेव्हापासून भगवान विष्णूंच्या एका हाताच्या तर्जनीमध्ये सुदर्शन चक्र धारण केले गेले अशी ही कथा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद